नमस्कार, माझे गाणं आहे काय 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 बाप म्हणजे काय, बाप म्हणजे काय. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया काय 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 बाप म्हणजे काय, बाप म्हणजे काय एक गाणं. काय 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 बाप म्हणजे काय, बाप म्हणजे काय, काय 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 बाप म्हणजे काय, बाप म्हणजे काय. बाप म्हणजे माया, बाप म्हणजे अपार दया, बाप म्हणजे अपार ममता, प्रेम जिव्हाळा, चिंता काळजी, तळमळ धडपडीचा, त्यागाचा सत्याचा पुतळा. चिंता काळजी, तळमळ धडपडीचा, त्यागाचा सत्याचा पुतळा. काय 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 बाप म्हणजे काय, बाप म्हणजे काय, काय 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 बाप म्हणजे काय, बाप म्हणजे काय. बाप बाप म्हणजे अपार सहानुभूती, ध्यास दूरदृष्टी, जाणीव धास्ती. ओळखा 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 बापाची महती. अपार कष्टाने मेहनतीने सजवतोय बाप मुलांच्या सुंदर जीवनाचा मळा. अपार कष्टाने मेहनतीने सजवतोय बाप मुलांच्या सुंदर जीवनाचा मळा, मळा मळा मुलांच्या सुंदर जीवनाचा मळा. काय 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 बाप म्हणजे काय, बाप म्हणजे काय. बाप असतो तरी काय, बाप असतो तरी काय. बाप म्हणजे एक तेजस्वी अलंकार, कष्टाचा मेहनतीचा संघर्षाचा अलंकार, लेकरांच्या प्रगती विकासाचा अलंकार. लळा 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 लावतोय बाप बाप खूप खूप लळा, लळा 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 लावतोय बाप बाप खूप खूप लळा, खूप खूप लळा. काय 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 बाप म्हणजे काय, बाप म्हणजे काय, काय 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 बाप म्हणजे काय, बाप म्हणजे काय, काय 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 अरे काय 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 बाप म्हणजे काय. बाप म्हणजे आनंद, बाप म्हणजे अत्यानंद अत्यानंद. बाप बाप म्हणजे परमानंद परमानंद. कष्टाचा भारा, संघर्षाचा भारा, मेहनत परिश्रमाचा श्रम परिश्रमाचा पुतळा, कष्टाचा भारा, संघर्षाचा भारा, मेहनत मेहनत, श्रम श्रम, परिश्रमाचा पुतळा, परिश्रमाचा पुतळा. काय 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 बाप म्हणजे काय? बाप म्हणजे काय? बाप म्हणजे सहनशीलतेचा पुतळा, धीर धैर्य, दिलासा, धाडस, इमानदारी, प्रामाणिकतेचा पुतळा, प्रामाणिकतेचा पुतळा, पुतळा पुतळा, प्रामाणिकतेचा पुतळा. काय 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 बाप म्हणजे काय? बाप म्हणजे काय? काय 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 बाप म्हणजे काय? बाप म्हणजे माया, बाप म्हणजे अपार दया, बाप म्हणजे अपार ममता, प्रेम जिव्हाळा, चिंता काळजी, तळमळ धडपडीचा, त्यागाचा सत्याचा पुतळा, चिंता काळजी, तळमळ धडपडीचा, त्यागाचा सत्याचा पुतळा. काय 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 बाप म्हणजे काय? बाप म्हणजे काय? बाप म्हणजे काय? बाप म्हणजे काय? सुखी सुंदर, सुखी सुंदर, रंगमय, आनंदमय, समृद्ध जीवनाची साय, समृद्ध जीवनाची साय, जीवनाची साय. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.